हॉस्पिटलच्या बेडवर पडलेल्या प्रभाताई बेडवर पडून आपल्या दोन्ही मुलांबद्दल विचार करत होत्या. काय झालं असेल? मुलं अजून आलीच नाहीत. अगदी फोनसुद्धा उचलला नाही. काहीतरी अडचण आली असेल का त्यांना? या विचाराने त्यांचं मन व्याकुळ झालं आणि ताबडतोब त्यांनी देवासमोर हात जोडले. देवा, माझ्या दोन्ही मुलांची रक्षा करा. प्रभाताईंनी तातडीने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं आणि त्यांची परिस्थिती खूप गंभीर होती. तरीसुद्धा त्या आपल्या मुलांना फोन करत होत्या आणि त्यांचीच काळजी करत होत्या. त्यांनी पुन्हा फोन करण्याचं ठरवलं. कदाचित आता तरी मुलं फोन उचलतील असं म्हणत त्यांनी फोन करण्यासाठी फोन उचलला, पण लगेच पुन्हा खाली ठेवला. नको, अजून थांबते. त्यांनी विचार केला, कदाचित ते कुठेतरी अडकले असतील. मुलांनी सांगितलं आहे तर ते नक्की येतील. स्वतःला समजावत प्रभाताई पुन्हा हॉस्पिटलच्या बेडवर बसल्या. त्यांची मुलगी पूजा बाहेरून सगळं पाहत होती. तिच्या मनात विचार आला, आई किती वाट पाहत आहे तिच्या मुलांची. तिचं मन भरून आलं. तिला ठाऊक होतं की दादा येणार नाही, पण ती आईला काय सांगणार? तिचं मन थोडं हळवं झालं. परंतु स्वतःला सावरून ती आतमध्ये गेली आणि आईला औषधं द्यायला लागली. आई, उठ ना, औषधं घ्यायला हवं. प्रभाताई खूप प्रेमाने पूजाला म्हणाल्या, पूजा बाळा, तू खूप सेवा करतेस माझी. थकली असशील ना? पण काळजी करू नकोस. फार दिवस नाही उरले आता. तुझ्या दोन भावांपैकी एक भाऊ लवकरच येईल आणि मला घेऊन जाईल. मग तूही आपल्या घरी परत जा. तू खूप केलं आहेस बाळा आमचं. देव तुझं भलं करो. औषध घेताना प्रभाताईंच्या डोळ्यात पाणी होतं. हे ऐकून पूजाचं मन स्थिर झालं. तिचे डोळे पाणावले. तिने पटकन खोलीतून बाहेर निघून आपले डोळे पुसले आणि परत स्वच्छ चेहरा करून आतमध्ये आली. अचानक कुठे गेली होतीस बाळा? प्रभाताईने कुतूहलाने विचारले. पूजाने स्मितहास्य केलं आणि म्हणाली, आई, डोळ्यात कचरा गेला होता, काहीच दिसत नव्हतं. नंतर ती म्हणाली, आई, तुला एक गोष्ट सांगायची आहे. बोल बाळा, काय सांगायचं आहे? प्रभाताईंनी विचारलं. पूजा आईजवळ बसली. तिचा हात हातात घेतला आणि म्हणाली, आई, मी तुला आधीच सांगितलं होतं. तू माझ्याबरोबर येणार ना? प्लीज नको ना नकार देऊ. प्रभाताईंनी हळुवारपणे उत्तर दिलं, बाळा, तुझ्याबरोबर यायला हरकत नाही, पण लोक काय म्हणतील? दोन मुलं असूनसुद्धा आई मुलीच्या घरी गेली तर? आणि तुझा भाऊ येतोय ना लवकरच. थोडा उशीर झालाय, पण तो येणार याची मला खात्री आहे.
त्यावर पूजा म्हणाली, आई, लोकांचं काय करायचं आहे? त्यांचं कामच आहे बोलणं. तू का त्यांचा विचार करतेस? मला गरज आहे तुझी. तू आलीस तर मला सगळ्यांची काळजी घेणं सोपं होईल. सासू आजारी असते, त्यांना काही काम करता येत नाही. तुझ्या जावयाला डायबिटीज आहे, त्यांचंही बघावं लागतं. दोन्ही मुलं शाळेत जातात. मी नाही गेली वेळेवर तर घर सगळं बिघडेल. पूजा इतकं बोलून थांबली. तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे बाळा, पण जाण्यापूर्वी एकदा तुझ्या भावाला विचारून घे. कदाचित त्यांना वाईट वाटेल. हे बघ बाळा, जरी काळ बदलला असला तरी आजही लोकांचं तोंड बंद नाही. मुलगा असताना जर मी मुलीच्या सासरी राहायला गेले तर लोक मला आणि तुझ्या भावांना हसतील आणि मला हे अजिबात नको आहे. माझं संपूर्ण जीवन तुझ्या वडिलांच्या घरातच गेलं. मग म्हातारपणीही मी तुझ्या सासरी कसं जाऊ? आई, तू खूप विचार करतेस. तू काळजी करू नकोस. मी दोन्ही भावांशी बोलले आहे. ते सध्या कामात खूप व्यस्त आहेत, त्यामुळे त्यांना यायला थोडा वेळ लागेल. त्यांनी येतोच सांगितलं आहे. पण तू माझ्याबरोबर आलीस तर मला खूप बरं वाटेल. दादा आला की मग तू परत घरी जाऊ शकतेस. पूजाने पुन्हा खूप आग्रह केला आणि शेवटी प्रभाताई पूजासोबत जाण्यास तयार झाल्या. परंतु एका अटीवर की मुलं परत आल्यावर त्या घरी परततील. आईची ही अट ऐकून पूजाने ती मान्य केली आणि ती खूप खुश झाली. तिने ताबडतोब आपली बॅग पॅक केली, गाडी बोलावली आणि आईचे आवश्यक सामान, कपडे, औषधं घेऊन सासरी जायला निघाली. गाडीमध्ये बसताच प्रभाताईंच्या कपाळावर चिंतेच्या रेषा स्पष्ट दिसू लागल्या. पूजाने हे पाहिलं आणि आईच्या डोक्यावरून मायेने भरलेला हात फिरवत म्हणाली, आई, काहीही काळजी करू नकोस. फक्त काहीच दिवस आहेत. मग दादा येतील आणि तू परत घरी जाशील. त्यावर प्रभाताई काहीच बोलली नाही. फक्त डोळे मिटून घेतले आणि मान हलवली. आईला असं पाहून पूजाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. तिने मनात म्हटलं, मला माफ कर आई, या खोट्या गोष्टींसाठी. सुमारे 15 दिवसापूर्वी प्रभाताईंचा एक पाय बाथरूममध्ये पडून फ्रॅक्चर झाला होता. डॉक्टरांनी ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं होतं आणि त्यावेळी मुलांनी पैसे पाठवले होते. बहीण भाऊजी काही दिवस रुग्णालयात थांबून आईची काळजी घेत होते. प्रभाताईंची मुलं म्हणाली होती, ते खूप व्यस्त आहेत, पण कामातून सुटल्यावर लवकरच येऊन आईला घेऊन जातील. पूजा आपल्या पतीसह ताबडतोब आईकडे आली होती. आईचं ऑपरेशन झालं आणि ती रुग्णालयातून घरी आली. पण 10 दिवस झाले तरीही दोन्हीही भावांपैकी कुणीही आलं नाही. एक दिवस पूजाने धीर धरून स्वतः फोन केला, दादा, मलासुद्धा माझ्या घरी परत जायचे आहे. तुम्ही कधी आईला घेऊन जाणार? दादा काही बोलणार इतक्यात वहिनीने फोन घेतला आणि ती कडवटपणे म्हणाली, त्यांना दुसराही मुलगा आणि सून आहे ना, त्यांना सांगा की आईला घेऊन जा. नेहमी मोठ्या भावाचं नाव का घेतलं जातं?
ऑपरेशनसाठी पैसे आम्हीच दिलेत म्हणून आता सासूबाईंची काळजीही आम्हीच घ्यावी का? थोडी जबाबदारी लहान मुलगा आणि सूनबाईचीही नाही का? आम्ही काय सासूबाईंचा ठेका घेतला आहे का? प्रत्येक गोष्टीसाठी मोठ्या भावालाच का बोलावलं जातं? पत्नीचं बोलणं ऐकून भावानेही मान्य केलं, होय पूजा, तुझ्या लहान भावाला फोन कर, त्यालाच बोल, तोच येईल आईला घ्यायला. आणि आम्हाला सारखा फोन करू नकोस. हे सगळं ऐकून पूजा गप्पच राहिली आणि गुपचूप लहान भावाला फोन केला. लहान भावानं उत्तर दिलं, मोठा दादा आईला घेऊन का जात नाही? मी ऑफिसच्या कामात खूप व्यस्त आहे, मला अजिबात वेळ नाही. पूजाने थोडं समजवण्याच्या सुरात सांगितलं, दादा 2 दिवसांसाठी तरी येऊन आईला घेऊन जा, मलासुद्धा माझ्या सासरी जावं लागेल. अजून लहान भाऊ काही बोलायचं म्हणून विचार करतोय तेवढ्यात छोट्या वहिनीने फोन हातात घेतला आणि तिरकसपणे म्हणाली, जेव्हा सासूबाई बऱ्या होत्या, त्यांचे हातपाय व्यवस्थित चालत होते, तेव्हा त्या मोठ्या सुनेसोबत राहायच्या, तिला घरकामात मदत करायच्या, मुलांचीही देखभाल करायच्या. आता त्या आजारी पडल्या, अंथरुणाला खिळल्या, मग त्यांची काळजी कोण घेणार? जर त्यांना घरी आणलं तर त्यांचं खाणं पिणं, औषधं सगळं तुम्हालाच पाहावं लागेल. मला तर त्यांचं दुखणं काढण्याची अजिबात हौस नाही. बायकोचं हे बोलणं ऐकून लहान भावाला काही बोलण्याची हिंमतच झाली नाही. त्याने फक्त एवढंच सांगितलं, पूजा, तू काही दिवस आईची काळजी घे, मी लवकरच सुट्टी घेऊन येईल आईला घेण्यासाठी. आणि हो, आईला सांगू नकोस की मी येत नाही, नाहीतर तिला खूप वाईट वाटेल. ठीक आहे दादा, असं म्हणत पूजाने फोन ठेवला. 2-4 दिवस, आठवडा आणि आता 15 दिवस उलटले, पण दोन्ही भावांपैकी कुणीही आलं नाही. तेव्हा पूजाने ठरवलं की ती आईला सोबत घेऊन आपल्या सासरी जाईल. हा विचार करत ती निघाली. सासरी पोचताच तिची मुलं धावत आईकडे आली आणि आजीला घट्ट मिठी मारली. आजी आली, आजी आली, आता आपण खूप मज्जा करू, खेळू, दोन दोन आजींकडून गोष्टी ऐकायच्या, किती मज्जा येणार. मुलांच्या या बोलण्यावर प्रभाताई हसल्या. विहीणबाई लगेच पुढे येत पाण्याचा तांब्या देत म्हणाली, विहीणबाई, तुम्ही इथे आलात हे खूप छान झालं. मुलांच्या सोबत तुमचं मन लागेल आणि बघा, नातवंडांना पाहूनच तुमचं अर्धं दुखणं बरं होईल. त्यावर प्रभाताई थोडंसं हसून म्हणाल्या, खरंच तुम्ही बरोबर बोलताय. तितक्यात पूजाचा नवरा जावईबापू पाया पडत म्हणाले, आई, मी तर त्याच दिवशी पूजाला सांगितलं होतं, जोपर्यंत दादा येत नाही तोपर्यंत आईला आपल्या घरी आणूया, शेवटी आपलंही कर्तव्य आहे.
प्रभाताई काहीच बोलल्या नाही, फक्त हलकंसं हसल्या. प्रभाताई पहिल्यांदाच आपल्या मुलीच्या घरी आल्या होत्या, त्यामुळे त्यांना थोडासा संकोच वाटत होता. पूजाच्या सासूबाईंच्या लक्षात हे लगेच आलं. त्यांनी हसत म्हटलं, "विहीणबाई, हे घर तुमचंच आहे असं समजा. कोणत्याही प्रकारचा संकोच बाळगू नका आणि जावई बापूही तुमच्या मुलासारखाच समजा. काही अडचण असेल तर न घाबरता सांगा." प्रभाताईंनी फक्त मानेने होकार दिला आणि नजर फिरवत पूजाच्या घराची तपासणी केली. घर लहान होतं, पण प्रत्येकाच्या नात्यातील प्रेम आणि आपुलकीने त्या आश्चर्यचकित झाल्या. दोन खोल्यांचे घर. एक खोली पूजा आणि तिच्या पतीसाठी होती आणि दुसऱ्या खोलीत पूजाची सासूबाई त्यांच्या दोन नातवंडांसोबत झोपत होत्या. पूजाच्या सासूबाईंनी आपल्या मुलांना सांगून प्रभाताईंसाठी सतरंजी खोलीत घालायला लावली होती. सासूबाई प्रभाताईंना म्हणाल्या, "घर थोडं लहान आहे, पण इतर कोणत्याही गोष्टीची कमी नाही. माझा मुलगा आणि सून दोघंही खूप चांगले आहेत. पण मी तुम्हाला हे सगळं का सांगते? तुमचीच मुलगी आहे, तुम्हाला त्याचं मोल आधीपासूनच माहिती आहे." प्रभाताईंनी त्यांचं बोलणं ऐकून शांतपणे हसत मान हलवली. दुसरीकडे पूजाने आईला आपल्या घरी नेल्याचं कळवल्यावर दोन्ही भाऊ खूप नाराज झाले. मोठा भाऊ रागाने म्हणाला, "आईला घरी नेण्याची काय गरज होती? ती काय सिद्ध करू इच्छित आहे की आम्ही आईची काळजी घेत नाही? असं करून ती समाजात आपलं नाव खराब करत आहे. आम्ही येणारच होतो तिला घेऊन जाण्यासाठी. काही दिवस तिथे राहून आईची सेवा करू शकली नसती का? हे सगळं फक्त आम्हाला कमी दाखवण्यासाठी केलं आहेस तू." लहान भावानेही त्याचं समर्थन केलं, "हो, आता ती सेवा करत असेल तर तिलाच करू द्या. आपण बघूया मुलगी आणि जावई किती दिवस आईची सेवा करतात." रागाच्या भरात दोन्ही भावांनी आता आईला फोन करणंही बंद केलं. प्रभाताई मात्र सतत वाट पाहत होत्या की त्यांच्या मुलांपैकी कोणीतरी येईल आणि त्यांना घेऊन जाईल. काही दिवसांनी जेव्हा कोणताच मुलगा आला नाही, तेव्हा अखेर प्रभाताईने फोन करून विचारलं, "तुम्ही मला इथून कधी घेऊन जाणार आहात?" दोन्ही मुलांनी एकच उत्तर दिलं, "आई, तुला आता आमची काय गरज आहे? तू तर सगळ्यांना दाखवून दिलं की मुलगी आणि जावई मुलगा आणि सुनेपेक्षा चांगले आहेत. मग आता तिथेच राहा आणि त्यांच्याकडूनच सेवा करून घे तुझी." मुलाच्या या कडव्या बोलण्याने प्रभाताईंचं मन खूप दुखावलं होतं. त्याच्या शब्दाने जणू काही त्यांच्या काळजाला घाव घातला होता. तुझ्या जावयाची एवढी लायकी नाही असे म्हणताच त्यांच्या डोळ्यातून अश्रूचा पूरच आला. त्यांना वाटलं की त्यांच्या मुलांना संस्कार देण्यात त्यांनी काय कमी केली? त्यांना शिकवण्यासाठी त्यांनी किती मेहनत घेतली होती. पण आता हीच मुलं त्यांचं मन कसे दुखावत आहे.
त्या रात्री प्रभाताईंच्या घशातून एक घासही खाली गेला नाही आणि डोळ्यात झोप तर येणे अशक्यच होतं. भूतकाळातील सर्व घटनांच्या आठवणी त्यांच्या मनात फिरत होत्या. जणू चित्रफीतच उलगडत होती. पूजा, जिला प्रभाताईने सावत्र मुलगी म्हणून स्वीकारलं होतं, ती आता त्यांच्या डोळ्यात काटा बनली होती. पूजा फक्त 2 वर्षाची होती तेव्हा प्रभाताईंचा तिच्या वडिलांशी विवाह झाला. सुरुवातीला प्रभाताईने पूजाची खूप काळजी घेतली, तिला हक्काचे प्रेम दिले. पण जसं जसं वर्ष पुढे गेली आणि प्रभाताईंना स्वतःची जुळी मुलं झाली, त्यांचं लक्ष हळूहळू आपल्या मुलांवरच केंद्रित झालं. त्यांनी नेहमी सर्वांना सांगितलं, मुलगा आणि मुलगी दोघेही समान आहेत. पण हे फक्त त्यांचं बोलणं होतं. त्यांच्या कृतीतून मात्र भेदभाव स्पष्ट दिसत होता. पूजा, जी एकेकाळी प्रभाताईंच्या डोळ्याचा तारा होती, ती आता कसं काय त्यांना अप्रिय झाली ते पूजालाही कधी कळलं नाही. प्रभाताई सतत तिच्यावर ओरडत आणि तिची फटकारणी करत असत. एवढेच नव्हे तर खाण्यापिण्याच्या बाबतीतही तिच्यावर अन्याय करत होत्या. पूजाला नेहमी कमी महत्त्व दिलं जात होतं, जिथं तिच्या भावांना अधिकच प्रेम मिळत होतं. प्रभाताईंचे बदललेले वर्तन त्यांच्या नवऱ्याच्या लक्षात आलं होतं. त्यांनी अनेकदा पत्नीला समजावलं, अगं पूजा आपलीच मुलगी आहे, मग हा भेदभाव कशासाठी? परंतु प्रभाताई हे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. त्या रागाने उत्तर द्यायच्या, तुम्ही मला बदनाम करत आहात. तुम्हाला जगाला दाखवायचं आहे की मी सावत्र आई असल्यामुळे भेदभाव करते. हे ऐकून पूजाचे बाबा शांत राहायचे, कारण त्यांना माहिती होतं की त्यांची पत्नी ऐकणार नाही. काळ जसा जसा पुढे गेला तसं तसं पूजा मोठी झाली. तिला प्रभाताईंचं वागणं कळायला लागलं होतं, पण विरोध करण्याची हिंमत मात्र कधीच झाली नाही. जेव्हा कधी तिने काही बोलण्याचा प्रयत्न केला, तिला फक्त थप्पडच मिळायची. देवाची कृपा झाली आणि पूजाला एका नातेवाईकाच्या लग्नात एका नातेवाईकाने पसंत करत कमी खर्चातच पूजाचं लग्न झालं. मुलाकडे थोडे कमी पैसेवाले होते, पण पूजाचा स्वभाव पाहून सासरी सर्वांनी तिला खूप प्रेम दिलं, मानसन्मान दिला. पण पूजाचे बाबा जाताना एक गोष्ट सांगून गेले, प्रभा, एक दिवस तुला हे जाणवेल की तू पूजाबरोबर चुकीचं केलं आहे. आज सर्व गोष्टी लक्षात आणून प्रभाताई रात्रभर डोळ्यातून अश्रू वाहत राहिल्या. काही दिवसानंतर त्या पूर्णपणे ठीक झाल्या आणि आपल्या घरी जाण्याचा विचार करू लागल्या. त्यावेळी त्यांनी आपल्या मुलीला आणि जावईबापूंना जवळ बोलावून एक चावी दिली आणि म्हणाल्या, पूजा, ही तुझ्या बाबांनी घेतलेल्या दुसऱ्या घराची चावी आहे. आता तुम्ही सर्व तिथेच राहणार आहात. नाही आई, आम्हाला नको आहे. आम्ही इथेच ठीक आहोत. मी जर घराची चावी घेतली तर दादा आणि इतर लोक काय विचार करतील? मी तुझी सेवा लोभापायीच केली. पूजा बाळा, तूच म्हणत होतीस ना, लोकांचे कामच आहे बोलणं, तर त्यांना बोलू दे. आणि हा तुझा अधिकार आहे आणि हा तुला खूप आधीच मिळायला हवा होता.
हे बघ बाळा, तू नाही म्हणू नकोस. नाही आई, मी चावी घेणार नाही. तेव्हा प्रभाताई म्हणाल्या, पूजा बाळा, हा माझा आशीर्वाद समजून घे. प्रभाताई खूप आग्रह करू लागल्या तेव्हा पूजा आणि तिचा नवरा नाही म्हणू शकले नाही आणि त्यांनी चावी घेतली. जेव्हा ही गोष्ट त्यांच्या दोन्ही मुलांना आणि सुनांना समजली तेव्हा त्यांनी खूप धिंगाणा केला. आता समजलं की हे इतकं सेवाकार्य का करण्यात आलं होतं. दोन्ही मुलं धावत गावी आले आणि पूजा आणि तिच्या नवऱ्याला वाईट साईट बोलू लागले. दोन्ही मुलं आणि त्यांच्या बायका प्रभाताईंना म्हणू लागले, आई, तुमच्या डोळ्यावर बांधलेली मुलीच्या आणि जावयाच्या प्रेमाची पट्टी उतरली ना? ती लोकं तुमची सेवा का करत होते हे आता समजलं ना? हो बाळा, खरंच उतरली. प्रभाताई म्हणाल्या. मला खूप घमंड होता की मी दोन मुलांची आई आहे. मी खूप भाग्यशाली आहे. मला जे हवं आहे ते मला मिळाले. खूप सुख मिळेल. पण आज मला समजलं की भाग्यशाली मुलांची आई होण्यातच नाही तर मुलांना चांगले संस्कार देण्यात आहे. चांगलंच झालं की तुम्ही दोघे मला घेऊन गेला नाही, नाहीतर ही पट्टी कदाचित कधीच उतरली नसती. आणि हो, जर मुलाने आणि सुनेने सेवा केली तर ते कर्तव्य आणि पुण्य झालं. मग मुलगी आणि जावयाने केलेली सेवा लोभी कशी रे? तुम्हाला जितकं मिळायला हवं होतं त्याहून खूप जास्त मिळालेलं आहे. त्यामुळे आता तुमचं तोंड बंद ठेवा आणि आता जे काही उरलं आहे ते माझ्या मुलीचं आहे, म्हणून तुम्हाला बोलण्याचा किंवा बोट दाखवण्याचा काही हक्क नाही. आणि हो, तुम्ही इथून जाऊ शकता. आता मी पूर्णपणे ठीक आहे. मी माझं आयुष्य एकटी जगू शकते. हे बोलून प्रभाताईंनी तोंड फिरवलं. आज बोलताना प्रभाताईंच्या चेहऱ्यावर संतोष, शांती आणि सुख दिसत होतं. आईच्या बोलण्यामुळे आता दोन्ही मुलांना त्यांच्या चुकांची जाणीव झाली आणि त्यांची मान लाजेमुळे खाली झुकली आणि ते दोघेही आईच्या पायावर पडले. आई, आम्हाला माफ कर. आम्ही खूप मोठी चूक केली आहे. आई, आम्ही तुला वचन देतो, आजपासून अशी चूक होणार नाही. तू चल आमच्याबरोबर शहरात राहा. आजीचं प्रेम आमच्या मुलांना मिळेल. त्यानंतर प्रभाताईने आरामात सांगितलं, बाळा, आता खूप उशीर झाला आहे. आता मी तुमच्याबरोबर कधीही येऊ शकत नाही. जर तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली असेल तर एक काम करा, मी इथेच राहीन. तुम्ही दोन्ही भाऊ तुमच्या पत्नीसोबत आणि मुलांसोबत एक एक करून घरी येऊन माझ्यासोबत राहू शकता. जर तुम्हाला माझ्या गोष्टी मान्य असतील तर ठीक, अन्यथा तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. प्रभाताईंच्या या गोष्टी ऐकून दोन्ही सुना एकमेकांकडे बघत राहिल्या. आम्ही गावात कसे राहणार? त्यांना काही सांगायचं होतं, पण दोघींच्या नवऱ्यांनी त्यांना सांगितलं, तुम्ही दोघींनीही तुमचं तोंड बंद ठेवा. आईने जे सांगितले आहे त्याचं पालन होईल, हाच आमचा निर्णय आहे. दोन्ही सुना काहीच बोलल्या नाही, फक्त शांतपणे त्यांनी होकार दिला.
आज प्रभाताई त्यांच्या निर्णयावर खूप खुश होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची भावना स्पष्ट दिसत होती. त्यांनी त्यांच्या मुलीवर केलेला अन्याय आता त्यांनी भरून काढला होता आणि त्यांच्या दोन्ही मुलांना आणि सुनांनाही चांगले वठणीवर आणले होते. आणि मित्रांनो, या कथेच्या माध्यमातून फक्त एकच सांगायचे आहे की तुम्ही तुमचे लग्न झाल्यानंतर तुमचा वेगळा संसार थाटा आनंदाने राहा, परंतु आपल्या आईवडिलांच्या दुखण्यामध्ये, त्यांच्या आजारपणामध्ये त्यांची साथ नक्की द्या. कोणतंही क्षुल्लक कारण सांगून त्यांना टाळायचा प्रयत्न कधीच करू नका. त्याच आईवडिलांनी तुम्हाला लहानपणी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं, हे कधीही विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.